हर तरफ है ये शोर.
महायुती सरकारकडून दहीहंडी उत्सवाला सुरक्षा कवच मिळणार असून जवळपास पंच्याहत्तर हजार गोविंदांना दहा लाख रुपयापर्यंतचे विमा कवच मिळणार आहे. आता थरावर थर असे थरारक थर लावणारे गोविंदा सुरक्षित होणार असल्याने गोविंदांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पसरले आहे. शिवाय असा सुरक्षित दहीहंडी उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभराला देखील पाहायला मिळणार आहे.
महायुती सरकारचा निर्णय, दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला, विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. दहीहंडी उत्सव सुरक्षित उत्सव.
हर तरफ है ये शोर.